IT Crime 1.0. लेखक Yogesh Shejwalkar. भाग चौथा. कमिशनर माझगावकरांनी नचिकेत सप्रेच्या केसचा क्लोजर रिपोर्ट मागितल्यामुळे आता नेमकं काय करावं हे अजयला समजेना. कमिशनरना ही केस क्लोज करण्याची इतकी का घाई असेल याचा हजार वेळा विचार करूनही अजयला कोणतंही ठोस कारण सापडेना. याच विचारामुळे वैतागून अजय प्रिंटरपाशी गेला आणि निकिताने दिलेल्या ईमेलची प्रिंट वाचत एका डेस्कपाशी उभा राहिला. निकिताने जे काही अजयला सांगितलं होतं नेमकं तेच ईमेलमध्ये लिहिलेलं होतं, त्याची अजयने खातरजमा केली. दुसऱ्या दिवशी कमिशनर माझगावकरांना भेटल्यावर निकिताबद्दल थोडक्यात केसशी निगडीत असलेल्या अफेअरच्या अँगलबद्दल सांगायचं असं त्याने ठरवलं. निकिता आणि नचिकेतबद्दल ऐकल्यावर कदाचित केसचा क्लोजर रिपोर्ट न स्वीकारता माझगावकर काही दिवस तपासाला वेळ देतील अशी आशा अजयला वाटत होती. बिपिन शाह कितीही आपल्या बायकोकडे म्हणजे निकिताकडे दुर्लक्ष करत असला आणि तो स्वतः लफडेबाज असला तरी बायकोचं अफेअर त्याला माहीत होतं का, हा संशोधनाचा विषय होता. त्या बाबतीत तरी निकिताने जे काही सांगितलं होतं त्यावर अजय विश्वास ठेवायला तयार नव्हता. अर्थात नचिकेतचा मृत्यू हा आत्महत्या नसून आणखी काही आहे याचा एकतरी ठोस पुरावा मिळाल्याशिवाय कमिशनर त्या दृष्टीने तपास करण्याची परवानगी देणार नाहीत याची अजयला कल्पना होती. कमिशनर माझगावकरांशी बोलल्याशिवाय पुढे काहीही हालचाल करता येणार नाही हे अजयच्या लक्षात आलं. 6 महिन्यांपूर्वी एका केसच्या निमित्ताने झालेल्या बदनामीचा डाग पुसण्याची संधी या नचिकेतच्या केसमध्ये आहे असं अजयला पहिल्यापासून वाटत होतं, पण त्याचा कमालीचा अपेक्षाभंग झाला होता. तेव्हा अतिशय जड मनाने तो पुन्हा कॉन्फरन्स रूमच्या दिशेने निघाला. माझगावकरांनी थेट सूचना दिल्यामुळे अजयला क्लोजर रिपोर्ट बनवणं भाग होतं. कॉन्फरन्स रूमकडे जाताना एके ठिकाणी त्याला पाण्याचा फिल्टर दिसला. बऱ्याच वेळापासून आपण पाणी प्यायलेलो नाही याची अजयला जाणीव झाली आणि तो फिल्टरच्या दिशेने निघाला. 9 वाजून गेले होते. शनिवार असला तरी ऑफिसमध्ये 3-4 लोक काम करत होते. अजयपासून काही अंतरावर जे डेस्क होतं तिथे बसलेला माणूस त्याला ओळखीचा वाटला. अचानक अजयच्या लक्षात आलं की तो नचिकेतच्या सुट्टा गँगमधलाच एक होता. त्याच्या डेस्कवर कम्प्युटरच्या मागे लावलेल्या पिनबोर्डवर अनेक रंगीबेरंगी गोष्टी अडकवलेल्या होत्या. स्ट्रेस कमी करण्यासाठी आणि कामाच्या ठिकाणी थोडी मजा म्हणून असे तयार केलेले पिनबोर्ड बघण्यासारखे असतात हे अजयला माहीत होतं.
Sample complete. Ready to continue?